पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच श्री धनेश्वरी मानव विकास मंडळद्वारे कृषी महाविद्यालयाचा कृषीसंगमोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
करायचे, पण तोपर्यंत सगळ्या स्टाफची पण एन्जॉयमेंट होणार आहे. स्टेजवर त्यांचा एक डान्स होईल पूर्ण स्टाफचा. Y Patil sir, doctor Y Patil sir, please come on stage sir. Rakelkar sir, Vaidya sir, Vaidya सरांनी लवकरात लवकर स्टेजवर यायचं आहे.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर काजल भोयर आहे. मी श्री धनेश्वरी महाविकास मंडळ येथे असिस्टंट प्रोफेसर म्हणून कार्यरत आहे. आज आमच्या कॉलेजची ॲन्युअल फंक्शन होतं आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांनी तसंच स्टाफनी खूप उत्साहाने अ, भाग घेतला आणि कार्यक्रम खूप चांगल्याने परिपूर्ण केला.
मुख्य थीम काय होती आज की?
अ, मुख्य थीम होती की मुलांना मुला मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि त्यांना फ्युचरमध्ये आणखी खूप चांगल्या संधी मिळावा त्याच्यासाठी.
एक नंबर बोलले.
आहे डिपार्टमेंट ऑफ ॲग्रोनॉमी, कृषी महाविद्यालय, देवळा. कृषी संगमोत्सव दोन हजार पंचवीस या कार्यक्रमामध्ये आम्ही वेगवेगळे इव्हेंट आयोजित केले होते. त्यामध्ये कबड्डी, व्हॉलीबॉल, क्रिकेट यासारखे स्पोर्ट होते आणि आज म्हणजे कार्यक्रमाचा सांगता झाली. त्यामध्ये वेगवेगळे डान्स निवडायचे. त्यामध्ये traditional traditional Bollywood, Hollywood, Tollywood हे सगळेच डान्स मुलांनी परफॉर्म केले. या कार्यक्रमासाठी आम्हाला सहकार्य लाभलं किंवा परवानगी दिली किंवा हा कार्यक्रम ज्यांच्यामुळे होऊ शकला ते म्हणजे अ, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर श्री उदयसिंह पाटील सर यांचे मनापासून आभार की त्यांनी आम्हाला कार्यक्रम घेण्यासाठी मदत केली आणि परवानगी.
अजून कोण बोलतो?
सर सर बोला सर.
कल्चरल इव्हेंट प्रोग्राम होता, त्यात गॅदरिंग होती. तर हा आजचा हा कार्यक्रम खूप छान पार पडला. अ, त्यात विद्यार्थ्यांनी डान्स घेतले होते, काहींनी नाटिका सादर केल्या, अ, तसेच फिश पॉन्ड झाले. सरांनी पण छान परफॉर्मन्स दिला.
तुमचं नाव आणि विद्यालयाचं नाव.
माझं नाव सरस्वती कैलास देवरक, मी फुलंब्रीची आहे फुलंब्रीची आहे आणि आपल्या कॉलेजचे आमच्या कॉलेजचे नाव श्री धनेश्वरी मानव विकास मंडळ आणि ह्या उत्सवाचे नाव कृषी संगमोत्सव.
कॉलेजचा ॲड्रेस सांगा. कॉलेजचा ॲड्रेस.
गेवराई तांडा, पैठण.
मी आठव्या सेमिस्टर म्हणजे फोर्थ इयरला या कृषी महाविद्यालयामध्ये आहे. तर तर या कृषी महाविद्यालयामध्ये फर्स्ट सेमिस्टरपासून तर आज आठव्या सेमिस्टरपर्यंत सगळे इव्हेंट होतात, सर्व खेळ होतात, सर्व स्पोर्ट होतात. फक्त स्पोर्टच नाही तर त्या ठिकाणी एक्सपिरियन्स स्टाफ पण आहे. त्या ठिकाणी स्पोर्ट नाही तर फक्त हा स्पोर्टच नाही तर सर्व इव्हेंट पण होतात. त्यामुळं विद्यार्थ्यांना सर्व भेटतं या ठिकाणी. फक्त नॉ नॉलेजच नाही तर त्या ठिकाणी एक्सपिरियन्स पण भेटला जातो. कृषी महाविद्यालयासाठी आमच्या आमच्यासाठी शंभर एकरची फील्ड आहे, त्यामध्ये पण आम्ही हे घेतो, म्हणजे उपक्रम घेतो वेगवेगळ्या प्रकारचे.
तुमचे नाव सांगा.
महेश खेडकर आहे, असिस्टंट प्रोफेसर, या कॉलेजला काम करतो आणि आज जो इव्हेंट आहे तो आमच्या पूर्ण आठवड्याभराच्या इव्हेंटचा हा शेवटचा दिवस आहे, कृषी रंगमहोत्सव. गेले सात दिवस आम्ही मुलांना जे काही एज्युकेशनलमध्ये एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी करण्यासाठी वाव जो मिळतो किंवा त्यांच्यातले सुप्त गुण शोधण्यासाठी जो कार्यक्रम असतो त्याला एक सात दिवसाचा अवधी वर्षभरामधून त्यांना अभ्यासाव्यतिरिक्त काहीतरी एन्जॉयमेंट करण्यासाठी हा ठेवलेला असतो आणि हा अतिशय उत्साहपूर्ण आम्ही याच्यामध्ये गेम्स असतील, वेगवेगळ्या प्रकारचे कल्चरल इव्हेंट्स असतील, त्यानंतर पारंपरिक इव्हेंट्स असतात, ते सगळे आम्ही याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत.
तर आज मुख्य गेस्ट कोण होते प्रोग्राममध्ये?
आज मुख्य गेस्ट जे होते ते ॲग्रिकल्चर कॉलेज बदनापूरचे नवीन प्राचार्य डॉक्टर डी के पाटील सर होते आणि आमचे संस्थेचे अध्यक्ष उदयसिंहजी पा डॉक्टर उदयसिंहजी पाटील सर होते.
आज काय काय कार्यक्रम घेतले सर? आज प्रोग्राम काय काय घेतले आज?
आज प्रोग्राम म्हणजे याच्यामध्ये सगळे नाटक असतील, डान्स असतील, त्याच्यानंतर सोलो डान्स आहे, ग्रुप डान्स आहे, त्याच्यानंतर सॉंग्स आहेत विद्यार्थ्यांचे असतील, तसेच आमचे काही स्टाफ फॅकल्टी आहेत त्यांनीसुद्धा सिंगिंग असेल, कवी पोयम असेल, काही चारोळे असतील, असे वेगवेगळ्या प्रकारचे इव्हेंट्स इथे घेतलेले आहेत.
किती मुलांनी भाग घेतला होता सर?
इथं जवळपास साडेतीनशे विद्यार्थी होते आणि पंचवीस स्टाफ आमचा फॅकल्टी आहे, तोही उपस्थित होता पूर्णपणे.
तुमचं नाव सांगा आणि तुमचं तुमचं नाव सांगा. तुमचं नाव सांगा पूर्ण आणि याचं नाव सांगा.
हां, तर माझं नाव महेश खेडकर, असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करतो आणि हा इव्हेंट आज आपण इथं यशवंतराव चव्हाण नाट्यगृह पैठण गेट इथं आज दिनांक बारा तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते संध्याकाळी साडेसहा या वेळेमध्ये आपण आयोजित केलेला.
ठीक.